एक मिनिट.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सोलापूर महानगरपालिका महिला बाल कल्याण विभाग व दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान आयोजित महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी, त्याचा प्रचार व प्रसार व्हावा या हेतूने दिनांक 17 व 18 मार्च 2025 या 2 दिवसीय वस्तू व खाद्य पदार्थ विक्री प्रदर्शन आयोजित करण्यात आले. त्याचे उद्घाटन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलानी, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापाल राजरत्न जवळगेकर, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त अनिता मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार, विधान सल्लागार संध्या भाकरे, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, समीर मुलानी, उज्ज्वला गणेश, डॉक्टर सुहासिनी वाळवेकर, आरोग्य निरीक्षक अंजली काकडे, मेट्रन संगीता गुरव, क्षमा डबरी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.
बचत गटांचं जे वेगवेगळे विक्रीसाठी आम्ही स्टॉल आमच्या महानगरपालिकेच्या कार्यालयात लावलेले आहेत. साधारणतः आज आणि उद्या, त्याचबरोबर इतर वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा, महिलांचे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले आहेत. जास्तीत जास्त महिलांनी आणि नागरिकांनी या ठिकाणी व्हिजिट करून ते खरेदी करावी आणि जे वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आहेत त्याचा पार्टिसिपेट करावा. धन्यवाद.